Audio Jungle. Audio Jungle.
शीट पकडण्यासाठी आप्पा थेट खिडकीवर चढले. प्रवासी व प्रवासी अन्न कंडक्टर पाहताच राहिले. ST बसचा व्हिडिओ होतो व्हायरल. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक आजोबा चेक सीट पकडण्यासाठी बसच्या बाहेरून खिडकीवरून चढताना दिसत आहेत. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. स्थानिक महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी प्रवाशांचे भांडण तर कधी कंडक्टर बरोबरच वाद समोर येतो, तर कधीच बसमध्ये बनवलेले रेल, तर कधी लाल परीवर असलेले प्रेम यावर सुद्धा अनेक व्हिडिओ चर्चेत येतात. तुम्ही सोशल मीडियावर MSRTCच्या बसचे अनेक व्हिडिओवर पाहिले असतील. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक आजोबा चेकशीट पकडण्यासाठी बसच्या बाहेरून खिडकीवरून चढताना दिसत आहेत. हा व्हिडिओ पाहून तुम्ही हे अवाक व्हाल.